नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातला शेतकरी म्हणजे नुसते पीक काढणारा शेतकरी नाही, तर आपल्या सगळ्या समाजाचं पोट भरणारा शेतकरी खरा अन्नदाता आहे. पण गेल्या काही दिवसांपासून आभाळातून कोसळलेल्या पावसामुळे पावसाने शेतकऱ्यांची मोठी नुकसान केली आहे. सगळी स्वप्ने उद्ध्वस्त झालेली आहे. आता शेतकरी मित्रांकडे काही पर्याय राहिलेला नाही. शेतकऱ्यांचा अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याचमुळे आता शेतकरी हे प्रतीक्षेत आहे ती म्हणजे त्या ह्या पीक विम्याची. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्रात मुसळधार पावसाने अहंकार मा माजवलेला आहे. म्हणजेच आता मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये पावसाचा जोर काहीसा जास्तच आहे. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये तर ढगफुटीसारखी परिस्थिती झाली. नुसतं पिकांचं नुकसान नाही, तर काही ठिकाणी तर शेतीची वरची मातीसुद्धा वाहून गेली आहे. याच विचार करा तर एखादा विचार आता एखाद्या शेतकऱ्याने सोयाबीन, कापूस किंवा बाजरी लावली असेल तर साधारण तीस चाळीस हजार रुपये प्रति एकर इतका तर आता खर्च त्याने केलेला असतो. त्यात बियाणे, खते, औषधे, मशागत, पेरणी सगळं येते. पण हा पाऊस इतका झाला आहे की शेतकऱ्याचं एवढं श्रम आणि पैसा गुंतवणूकही नुकसान झालेलं आहे. अशा वेळी अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न येत आहे, आपण भरलेला पीक विमा खरंच उपयोगी पडेल का? आपला आपल्याला नुकसान भरपाई मिळेल का? आणि ज्यांनी विमा भरलाच नाही ते शेतकरी तर आणखीनच चिंतित आहे, आपलं नुकसान तरी कोण पाहणार? तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीत प्रत्येकाला हादरून टाकते. तर शेतकरी मित्रांनो, कारण आपली शेती हीच आपली उपजीविका आहे. आज पीक गेले म्हणजे उद्या हातात काहीच नाही, हाच मोठा प्रश्न आहे. यावर्षी सरकारने सुधारित पीक विमा योजना आणली आहे. नावाला सुधारित म्हटलं आहे म्हणजे आपण अपेक्षा ठेवतो की शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी नवे बदल झाले असतीलच, पण प्रत्यक्षात मात्र चित्रे उलट आहे. सुधारणा कमी आणि शेतकऱ्याचं नुकसान जास्त होतंय. तर शेतकरी मित्रांनो, आधीच्या योजनेत शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान भरपाई यावर आधार मिळायचा. म्हणजे कापणी झाली आणि त्यानंतर जर पाऊस आला, गारपीट झाली, वादळ झालं तर शेतकऱ्याला भरपाई मिळायची. पण यावर्षी हा महत्त्वाचा आधार जवळ संपलाच आहे. उदाहरणार्थ घ्यायचं म्हटलं की मागच्या वर्षी पन्नास शेतकऱ्यांना क्लेम केला तर त्यापैकी तीस चाळीस शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना कापणी पश्चात नुकसान भरपाई मिळवायची.
पण शेतकरी मित्रांनो, यावर्षी ती संख्या इतकी कमी झाली आहे की पन्नासपैकी फक्त पंधरा ते वीस शेतकऱ्यांनाच मिळालेली आहे. उरलेल्यांना स्थानिक आपत्ती हेडखाली थोडाफार दिला गेला, तोही गरज भागवेल असा नाही. आधी जेव्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती योजनेत भरपाई मिळवायची तेव्हा शेतकऱ्याला थोडा आधार तरी मिळवायचा. एखाद्या शेतक मिळायचा. एखाद्या शेतकऱ्याचा खाजगी पीक पावसाने किंवा गारपिटीने उद्ध्वस्त झालं तर तो वैयक्तिक पातळीवर क्लेम करू शकायचा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.